नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही फोन करून कावेरी आणि मंगलमावशीला सांगते की मी आर्थाला घेऊन तिकडे घरी येते. तर rama फोन ठेवते. तर Akshay विचारतो की झाले का सांगून? तर rama म्हणते की हो, आणि कधी असे झाले की मी आर्थाला घेऊन तिकडे आईकडे जाईल आणि त्या आर्थाला पहिल्यांदा घेणार आहे. तर Akshay म्हणतो की अगं चल rama मग लवकर. rama इतकी खुश होते आणि हो बोलून मी फक्त आर्थासाठी दूध घेऊन येते म्हणून दुधाची बॉटल घेऊन जायला निघते. तर तिच्या साडीवर त्या बॉटलमध्ये राहिलेले दूध सांडते. तर Akshay ला हसू येते. Akshay म्हणतो की अगं rama का इतकी घाई कशाला करतेस? तर rama म्हणते की असून द्या, मी साडी बदलून येते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं बदल, परंतु जरा आरामात, घाई नको. आणि rama कपाटामधून साडी घेते. तर Akshay म्हणतो की अगं कपाट हळूच उघड, वाजू नको, अर्था उठेल. तेव्हा rama इतकी खुश झालेली असते आणि Akshay ला म्हणते की जेव्हा मुलगी तिचे बाळ घेऊन माहेरी जाते तेव्हा तिला झालेला आनंद वेगळाच असतो. आत्ता सध्या माझ्या डोळ्यासमोर आईचा चेहरा मला दिसतो. जेव्हा ती आर्थाला घेईल तेव्हा तिच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असेल, मला शब्दात नाही सांगता येणार, तुम्ही बघा आता. तर Akshay म्हणतो की बरं, हा आनंद मी स्वतःच्या डोळ्याने नक्की बघेल, त्यामुळे चल आता साडी बदल, परंतु काही गोंधळ मात्र घालू नकोस, सर्व आरामात कर. तर rama म्हणते की अहो चुकून झाले. अर्था झोपलेले असते. तर Akshay तिच्याकडे बघून बॅग घेतो आणि बाहेर जायला निघतो. तेव्हा जो दरवाजाचा मुख्य दरवाजा असतो तर त्यावर लाल रंगाचे जे दोरा असतो तो पूर्ण बांधलेला असतो. तेव्हा Akshay ते बघून म्हणतो की काय? तर शशिकांत, Parvti आजी आणि मयुरी तर हॉलमध्येच तेथेच बसलेले असतात. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तुला माहिती नाही की गुरुजींनीच हे सर्व सांगितले. तर Akshay विचारतो की का? तेव्हा Parvti आजी म्हणते गुरुजींनीच सांगितले की दिवस मावळेपर्यंत आपल्या घरातील कोणीही घराबाहेर पाऊल टाकायचे नाही. आत्ता जी मोठी घटना घडली ना त्याचे सावट अजून घरावर आहे असे ते म्हटले. त्यामुळे आजच्या दिवशी जर कोणी घराबाहेर पडले तर त्याच्या जीवाला धोका आहे असे त्यांनी सांगितले. तेव्हा rama तर घाबरते आणि rama म्हणते की अरे देव, आणि Akshay ला म्हणते की आओ आज आपण नको जायला, मी आईला फोन करून सांगते आम्ही नाही येत म्हणून, उगाच प्रॉब्लेम नको. सीमा सुद्धा तेथेच असते. तेव्हा Akshay rama ला म्हणतो की rama थांब, हे असले मला नाही पटत. आणि आजीला म्हणतो की हे काय आहे? तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay असे नको करू, जर गुरुजी म्हणतात आणि आईंना जर तसेच वाटत असेल मग आपण त्यांचे ऐकायलाच हवे. तेव्हा Akshay म्हणतो की मला मान्य आहे की जे काही झाले ते वाईट झाले, पण आपण असेच घाबरून तर नाही जगू शकत. जे घडायचे असेल ते घडणारच आहे, म्हणून आपण बाहेर जायचे थांबवू शकत नाही ना. आजी म्हणते की अरे आजच्या दिवशी तरी नको हट्ट करू. एकदा गुरुजींनी सांगितले, एकतर इतका मोठा आघात अगोदरच सहन केला आणि आपल्या डोळ्यादेखत घरातील तरुण माणसाला काहीतरी होणे याच्यापेक्षा काय मोठे दुःख असते. आणि आजच्या दिवशी जर कुणाला काही झाले तर दिवसभर मला हुरहुर लागून राहील, त्यामुळे प्लीज आजच्या दिवशी कोणीही बाहेर जाऊ नका. तेव्हा शशिकांत आई आजीला म्हणतो की आई तू शांत हो. तेव्हा rama ही Akshay ला म्हणते की आओ आई आजीचे म्हणणे बरोबर आहे, इतके काही घडून गेले मग त्यात अजून काही नको व्हायला, मी आईला फोन करून सांगते म्हणून rama ही फोन करण्यासाठी आपल्या रूममध्ये जायला निघते. तेव्हा मयुरी, Parvti आजी आणि शशिकांत तर यांच्या मनासारखे झालेले असते. तर Akshay आजीला विचारतो की आजी हे खरंच गुरुजींनी सांगितले ना? तेव्हा आजी म्हणते की अरे बाबा मी कशाला खोटं बोलू, गुरुजींनीच सांगितले की आजच्या दिवशी आपल्या घरातील कुठलीही व्यक्ती बाहेर पडली तर काहीतरी अघटित होऊ शकते. तेव्हा शशिकांतला मात्र हसू येत असते. तर rama ही रूममध्ये आलेली असते आणि Akshay तिच्या मागे येतो आणि बॅगमधून काढून रमाला फोन देतो. तेव्हा rama कावेरीला फोन करते. तर इकडे कावेरी, मंगलमावशी आणि शेजारच्या काही बायकांनी खूप छान असा पाळणा सजवलेला असतो आणि त्यांची तयारी सुरूच असते. तेवढ्यात rama ही कावेरीला म्हणते की आई आजच्या दिवशी आम्ही नाही येऊ शकत, गुरुजींनी सांगितले की आजच्या दिवशी कोणीही घराच्या बाहेर पडायचे नाही. ते ऐकून कावेरीला वाईट वाटते. कावेरी म्हणते की अगं rama काय, आम्ही तर सर्वजण तुमची वाट बघत होतो. तेव्हा Akshay म्हणतो की एक काम कर rama, तू व्हिडिओ कॉल कर. तेव्हा rama म्हणते की आई थांब, मी तुला व्हिडिओ कॉल करते. आणि तेवढ्यात मंगलमावशी कावेरीला विचारते की काय गं काय झाले? तर कावेरी म्हणते की अगं आजच्या दिवशी rama नाही अर्थाला घेऊन येऊ शकत, कारण गुरुजींनी अर्थाला आज बाहेर पडण्यासाठी चांगला दिवस नाही असे सांगितले. तेव्हा मंगलमावशी म्हणते की अरे देवा. आणि तेवढ्यात रमाचा व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा rama विचारते की आई आवाज येतो का? तर कावेरी म्हणते की हो. आणि काय गं rama, आज अर्था घरी येणार म्हणून आम्ही सर्वांनी मिळून किती छान अशी जल्लद तयारी केली होती, सर्वांना खरंच खूप आनंद झालेला होता, गाणी ठरवली होती. आणि काय गं rama हे? तर rama ही व्हिडिओ कॉलवर अर्थाला दाखवते आणि कावेरीला म्हणते की आम्ही सुद्धा खूप उत्साही होतो तिकडे येण्यासाठी, पण आजचा दिवसच चांगला नाही, मग कशाला संकट ओढून घ्यायचे. तर कावेरी म्हणते की अगं ते बरोबर आहे. तेव्हा मंगलमावशी फोन घेते आणि हे बघ rama, आम्हाला काही वाटणार नाही, पण तू तुझ्या सासरच्या माणसाच्या विरुद्ध जाऊ नकोस, त्यांना काही म्हणून त्यांना दुखू नकोस, आमचे काय आम्ही खरंच बघून घेऊ, नाहीतर परत तुला त्यांची बोलणी खावी लागतील. तेव्हा कावेरी म्हणते की हे बघ rama, तुम्हाला जमेल तेव्हा नक्की तुम्ही तिला घेऊन या इकडे. तेव्हा Akshay म्हणतो की अहो ऐका ना, मला असे वाटतं की तुम्हीच इकडे या. तर कावेरी म्हणते की नको, आम्ही नको. तेव्हा Akshay म्हणतो की हो या, कोणी काही म्हणणार नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की नाही, तुम्ही बाळाची काळजी घ्या, आम्ही आता फोन ठेवतो. आणि मंगला मावशी फोन कट करते. तर कावेरी म्हणते की काय हे, म्हणून त्यात सर्वजणी नाराज होतात. तर इकडे rama ही Akshay ला विचारते की त्यांना असे वाटत नसेल की घरच्यांनी आपल्याला मुद्दाम त्यांना भेटून न देण्यासाठी हे काहीतरी कारण काढले असेल किंवा आपण त्यांना काहीतरी खोटं कारण सांगतो. तेव्हा Akshay म्हणतो की अगं नाही नाही rama, आणि तू इतका विचार करू नकोस, आपण पुन्हा जाऊयात. त्यानंतर संध्याकाळ होते. तर Parvti आजी आणि शशिकांत ह्या रूममध्ये एकमेकांना चेअर्स करत दारू पित असतात. तर शशिकांत म्हणतो की आई खरंच Akshay ला पटले, नाहीतर त्याने ते सर्व दोऱ्या कापून ठेवल्या असत्या. आजी म्हणते की काही बाबतीत इमोशनल तर व्हावेच लागते. आणि तेवढ्यात तेथे मयुरी सुद्धा येते आणि आजीला खुश होऊन म्हणते की आजी खरंच एकदम मस्त असा डाव रचला तू, Akshay ला पटेल तसे तू कारण सांगितले. तर Parvti आजी अगदी खुश होते आणि आता मला तुमचे म्हणणे पटते, कारण मी जर त्या गुंडासोबत वस्तीत राहायला गेले असते तर खरंच काय अवस्था झाली असती माझी. तेव्हा आजी म्हणते की अगं जाऊन दे, आजचा दिवस तरी निभावला. तेव्हा मयुरी म्हणते की पण आजी त्या रमाला थांबवायला हवे आणि ती जर परत त्या अर्थाला घेऊन वस्तीत गेली तर अर्था तिकडचे सर्व काही शिकेल, कसे भांडणे शिव्या देणे वगैरे. बापरे, रमाला आपण त्यापेक्षा बांधूनच ठेवूया. तर शशिकांत म्हणतो की हे बघ आई, आपल्याला यावर काहीतरी असे खास सोल्युशन शोधून काढावे लागणार. मग आपण एक काम करू की आपण एका कलशामध्ये लाल पाणी भरून ठेवू. तर आजी म्हणते अंधश्रद्धावाले काही करायचे नाही, तर रमाला त्या अर्थाला घेऊन तिकडे जाऊन द्यायचे नाही आणि त्यासाठी आपण सर्वजण मिळून विचार करूया. तर शशिकांत म्हणतो की आई पण आजचा प्लॅन कसा होता, दोरीनेच अडवले Akshay ला. तर सर्वजण मोठमोठ्याने हसू लागतात आणि Akshay मात्र दरवाजातून हे सर्व ऐकतो. तेव्हा Akshay म्हणतो की अच्छा म्हणजे असे आहे, तर मग आता मी सुद्धा बघतो की आता आम्हाला कोण थांबवते ते. आणि लगेच तो रूममध्ये रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की चल आत्ता आपल्याला लगेच निघायचे. तेव्हा rama म्हणते की कुठे आत्ता? Akshay म्हणतो की अगं कुठे काय, तुझ्या आईकडे अर्थाला घेऊन जायचे ना आपल्याला. तर rama म्हणते की अहो पण गुरुजींनी सांगितले ना आता. तर Akshay म्हणतो की गुरुजी काय म्हटले होते, दिवसा बाहेर पडू नका, आता रात्र झाली त्यामुळे आपण जाऊ शकतो. तेव्हा rama म्हणते की तुम्ही आई आजीशी एकदा बोलून घ्या, आपण जर बाहेर निघून गेलो तर आणि पुन्हा ते आपल्यावर रागवणार, नको तेवढे आहे ठीक झाले, परंतु आता तर मला भीती वाटते, मग आपण असे बाहेर नको जायला. तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama तुझा माझ्यावर विश्वास तर आहे ना? तर rama म्हणते की हो आहे, पण नको मला खरंच भीती वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, आणि आपण जर असेच घाबरत राहिलो तर आपण केव्हाही बाहेर नाही जाऊ शकत. अर्थाला जर जग दाखवायचे असेल तर आपल्याला बाहेर पडावेच लागेल आणि तुझ्या आईला आणि मावशीला खरंच किती वाईट वाटेल. rama म्हणते की अहो तुमचे बरोबर आहे, पर Akshay म्हणतो की अगं मला एक गोष्ट सांग की आज जर अर्थाचा पोलिओचा डोस असतो तर आपण बाहेर पडलो नसतो का? मग बाहेर पडलो असतो की नाही? जर अशा गोष्टी आहेत त्या सांगून नाही घडत, त्या जर घडायच्या असेल काहीही घडू शकते, आपल्या हातामध्ये काही नसते. आणि जर उद्या सिलिंग फॅन डोक्यावर पडून काही जण दुर्दैवाने जातात, मग काय घरामध्ये लोक फॅनच बसत नाही का? एखाद्या इलेक्ट्रॉन वस्तूला हात शॉक बसून आपण एखादा माणूस मरतो, मग लोक हे आपल्या घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तूच बसत नाही का? अंधारातच असतात का? परंतु जग कुणासाठी थांबत नाही. त्यामुळे rama तू चल, इतके घाबरायचे नाही, मग आपण बाहेर जाऊया. तर rama अर्थाला घेते आणि ते दोघे दरवाज्यात येते आणि अहो पण ते धागे, तर Akshay ते धागे सोडू लागतो. rama म्हणत असते की अहो नको आपण आत्ता या वेळेला जायला. तेव्हा Akshay ते धागे तोडून दरवाजा उघडतो आणि ते दोघे बाहेर येतात आणि इकडे यायला निघतात. तर इकडे काही मैत्रिणी ह्या जमलेलेच असतात आणि त्या कावेरीला विचारत असतात की कावेरी वहिनी, अहो काय झाले, असे अचानक येण्याचे का कॅन्सल झाले? तेव्हा मंगला मावशी म्हणते की अहो तसे नाही, लहान लेकरू आहे, मग काहीतरी अडचण आली असेल, मागच्या वेळी नाही का तुमची सुनबाईसुद्धा नव्हती आली. तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की पण कसे आहे की तुमच्या रमाचे ते बाळ नाही, मग ती म्हणजे कसे घेऊन येणार? आणि कितीही आपण म्हटलं की आपलं मूल आपलं मूल, पण तसे थोडे असते. तेव्हा कावेरी म्हणते की अहो तसे नाही, तुम्ही समजता तसे, rama उलट आपल्या मुलीसारखाच तिचा सांभाळ करते. तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की कावेरी वहिनी तसे नाही, परंतु मला तर राहून राहून असेच वाटते की आपल्या वस्तीमध्ये त्यांना बाळायला आणायला आवडेल का? आणि तेवढ्यात Akshay आणि rama आतमध्ये येतात. तर Akshay विचारतो की कोण म्हटलं की आम्हाला आणायला नाही आवडणार, आम्ही तर तुम्हाला भेटायला अर्थाला घेऊन आलो. तर Akshay, अर्था आणि rama यांना बघून सर्वांना तर खूप आनंद होतो. Akshay म्हणतो की तुमचीच भेटायची इच्छा नसेल तर मग बघा. तर सर्वांना खूप आनंद होऊन कावेरी म्हणते की अगं rama, कावेरी अर्थाला घ्यायला लागते. तर rama म्हणते की अगं थांब थांब, आणि Akshay ला म्हणते की बॅगमधून सॅनिटायझर काढा. आणि rama सर्वांना म्हणते की अगोदर सर्वांनी सॅनिटायझर लावून घ्या, तिला त्रास नको व्हायला. तेव्हा मंगलमावशी सर्वांच्या हातावर सॅनिटायझर देते. तेव्हा कावेरी अर्थाला घेते आणि तिच्याबरोबर छान अशा गप्पा करत असते. तर rama कावेरी किती छान गप्पा करते म्हणून rama आणि Akshay अगदी खुश होऊन कावेरीकडेच बघत असतात. तर rama अर्थाला विचारते की कोण आहे, आजी आहे ना? तर कावेरी म्हणते की हो अर्था, आजीच आहे ना. कावेरीचा तो चेहऱ्यावरचा आनंद बघून Akshay ला सुद्धा खूप छान वाटते. तेव्हा कावेरी म्हणते अगं rama, तिने तर माझे बोट पकडले म्हणजे नक्की तिने आजीला ओळखले. तेव्हा त्या मैत्रिणी घेतात आणि एक मैत्रीण म्हणते की खरंच बाळ किती गोड आहे. तर दुसरी मैत्रीण म्हणते की पण बघ ना गं, तिचं नशीब किती, आई विना पोरगी. सर्वांना तर खूप वाईट वाटते. तर rama म्हणते की नाही, आई विना नाही, मी आहे ना तिची आई. तेव्हा त्यातील एक मैत्रीण म्हणते की अगं rama, तुझे अगदी खरं आहे आणि आपण काय म्हणत असतो की श्रीकृष्णाची आई तर खरी फक्त देवकीच नाही तर यशोदा सुद्धा होती. तर त्यातील मैत्रीण म्हणते की अगं तुझे उदाहरण राहून दे, परंतु आपली rama तिला पोरीसारखं सांभाळते ना, मग तशी ती तिची लेकच झाली आणि आपल्या सर्वांची नात झाली. आणि तेवढ्यात रमाची एक मैत्रीण म्हणते की आणि आमची भाची आणि rama, मी तुला काय म्हणते की जसे तुम्ही तिचे तिकडे एक बारसं केलं तसे इकडे सुद्धा करूयात ना. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगं अगदी माझ्या मनातील बोलली, आणि आमच्या यांना जर कळले की एक बारसं आपल्या इकडे गल्लीत करणार आहे तर ते गल्लीभर नाचतील, अख्ख्या गल्लीला लाइटिंग करतील. तेव्हा rama खुश होऊन विचारते की पण तो लाइटिंग करणारा माणूस आहे तरी कुठे, ते तर इथे दिसतच नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगं ते 2-4 दिवसासाठी गावाला गेले आणि ते जर आले त्यांना हे कळले मी आता गाणार, मी नाचणार, मी हवेत उडणार. तेव्हा त्यातील एक मैत्रीण म्हणते की तुम्ही आता गप्पा करत बसा आणि आम्ही तोपर्यंत आम्ही सर्व बारशाची तयारी करून घेतो. आणि सर्व मैत्रिणी ह्या तयारी करण्यासाठी निघून जातात. तर Akshay हा त्यांना म्हणतो की खरंच मावशी अगदी खरं आहे की लहान मूल जेव्हा घरात येते तर घरातील वातावरणच पूर्णपणे बदलून जाते, सुन्न वातावरण होते की नाही rama? तर rama म्हणते की हो, दिवस कुठे जातो तेच कळत नाही. त्यानंतर कावेरी म्हणते की अगं rama, आता हिचे जावळ काढून घ्यावे लागतील आणि आरतीचा भाऊ आहे ना, मामाचे महत्त्व असते जावळाला म्हणून सांगते, मामाच्या मांडीवर जावळ काढणे शुभ असते, मग त्याला बोलावून घ्या आणि जावळ काढून घ्या. तेव्हा Akshay म्हणतो की आई, आम्हाला सुद्धा हे सर्व करण्यासाठी नक्की आवडेल, परंतु आरती वहिनी गेल्यापासून त्यांच्या घरातील लोकांना आपल्याशी संबंध नाही ठेवायचे. म्हणजे तो आला होता आणि तेव्हा तो म्हटला की मी काही अर्थाची जबाबदारी नाही घेऊ शकत. तेव्हा rama विचारते की जावळ करावेच लागते का गं? तेव्हा कावेरी म्हणते की अगं हो, बाळ जेव्हा जन्माला येते तर त्याचे केस तर खूप विरळ असतात आणि टाळूसुद्धा पूर्णपणे भरलेली नसते. हळूहळू टाळू भरते, डोकं असे टणक होते, मग जे केस असतात ते काढून टाकायचे असतात, म्हणजे मग चांगले केस येतात आणि कुठे जखम असेल तर ती सुद्धा भरून येते, म्हणून जावळ करायचे असते, कळले का? तेव्हा Akshay म्हणतो की आम्हाला सुद्धा हे करण्यासाठी आवडेल, परंतु आरती वहिनीच्या भावाला कसे कन्व्हिन्स करायचे, तो घरी कसा येणार, माहिती नाही की तो येईल म्हणून. आणि अक्षयच्या लक्षात येते की भूषण तर आहे आणि तो रमाला म्हणतो की अगं एक माणूस आहे तो हे सर्व करू शकतो आणि आपला बंट्या भाई. तर मंगलमावशी म्हणते की काय बंट्या भाई? तेव्हा Akshay म्हणतो की हो, आम्ही जेव्हा चाळीमध्ये राहायला गेलो होतो तेव्हा भूषण आम्हाला तिकडे भेटला, आम्हाला त्याने इतकी मदत केली की विचारूच नका, त्याला आपण अर्थाचा मामा करू शकतो. तेव्हा कावेरी म्हणते की अहो मग काहीच हरकत नाही. तेव्हा rama म्हणते की पण घरी आई आजीला हे सर्व चालेल का? तेव्हा Akshay म्हणतो की ए rama, मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नको, हे बघ मी लगेच आत्ता बंट्याला फोन करतो आणि त्याला भेटायचे असे म्हणतो तर लगेच तो उड्या मारतच येईल. आणि सर्वांना तर गोड हसू येते. तर मंगलमावशी म्हणते की बोलवा बोलवा बंट्या भाऊंना बोलवा, आणि सर्वांना अगदी गोड हसू येते. तर इकडे Parvti आजी बाहेर येते तर दरवाजा उघडा असतो आणि तो दोरासुद्धा तिथेच असते. तर शशिकांतला आवाज देते. तर शशिकांत म्हणतो की अगं आई, हे ते परिणाम आहे ना बायकोच्या ताटाखालचे मांजर, बायकोसमोर त्याला कुणाचीच फिकीर नाही, आजी काय बोलते बाप काय बोलतो कशाचीच त्याला फिकीर नाही. आणि तेवढ्यात rama आणि Akshay घरी येतात. तर शशिकांत म्हणतो की हो आले. तर लगेच Parvti आजी रागाने विचारते की मी तुम्हाला सांगितले होते की घराच्या बाहेर पडायचे नाही, मग तुम्ही घराच्या बाहेर का पडलात आणि ते सुद्धा अर्थाला घेऊन? तेव्हा Akshay म्हणतो की आजी तू म्हटली होती की सूर्यप्रकाश असताना बाहेर पडू नका, मग आम्ही दिवस मावळल्यानंतर रात्री बाहेर पडलो. तेव्हा आजी म्हणते की Akshay तू ऐकायचे नाही हेच ठरवले का? तर Akshay म्हणतो की आजी काय करणार, वाण नाही पण गुण लागणारच नाही यांचा, असे शशिकांतकडे बघत बोलतो. तर rama म्हणते की अहो शांत. तेव्हा Akshay म्हणतो की आजीचे जावळ करायला हवे आता. तर आजी म्हणते की ते तर करणारच आहोत, पण पूजा वगैरे काय ते सर्व मी ठरवणार. तेव्हा Akshay म्हणतो की काही हरकत नाही कर, आणि गुड नाईट करून ते दोघे आतमध्ये निघून जातात. तर शशिकांत खूप चिडतो आणि आजीला म्हणतो की जावळ बाळाचे जसे होणार तसे याचे सुद्धा करावे लागणार.
नाही तर त्यामुळे कुणाच्या विषयी चांगली कल्पना, कसे वागायचे कुणाशी याची त्याला फिकीरच नाही आणि आपल्याला काहीतरी प्लॅन तर करावाच लागेल आणि दोघे प्लॅन करत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये म्हणजे बाळाच्या जावळ काढण्याची पूर्ण तयारी झालेली असते. रमासुद्धा खूप छान तयार झालेली असते आणि गुरुजी आलेले असतात. तर बाळाचे मामा कुठे असे ते विचारतात. तर लगेच बंट्याभाई लगेच तयार होऊन येतो. तर rama म्हणते की चला चला भाऊजी, भाचीला मांडीवर घ्या. पाटावर बसतो. तर Akshay त्याच्या डोक्यामध्ये टोपी घालतो आणि rama भूषणच्या हातामध्ये आपल्या बाळाला द्यायला लागते. तर लगेच Parvti आजी म्हणते की rama, मुकादमांच्या लेकीचं जावळ करायला या सडक साप माणसाला तुम्ही मामा म्हटलात, लायकी तरी आहे का याची? तेव्हा rama आणि Akshay ला तर वाईट वाटतेच आणि भूषणला सुद्धा. तेव्हा आता Akshay आजीला काय उत्तर देणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.